nagpur दक्षिण पश्चिम मतदारसंघात फडणवीस यांचा भव्य रोड शो सध्या सुरू झालेला आहे. nagpurमध्ये फडणवीस यांचा मागील आठ दिवसातील हा तिसरा रोड शो आहे. फडणवीस यांच्या रोड शोला कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी तुफान गर्दी ही सध्या केल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहू शकतो. देवेंद्र फडणवीस यांच्या nagpur दौऱ्यासंदर्भातली त्यांचा सध्या रोड शो हा पार पडतोय आणि त्या संदर्भातली ही दृश्य. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहू शकतो तिसरा खरं तर हा रोड शो आहे देवेंद्र फडणवीस यांचा nagpurमधला. काय सध्या वातावरण पाहायला मिळतंय?
गौरी, खरं आहे, आज प्रचाराचा सुपर संडे आहे. प्रचार उद्या सं संपन्न होणार आहे. मात्र त्यापूर्वी आजचा हा शेवटचा आणि अखेरचा प्रचारासाठी, निवडणुकीच्या प्रचारासाठी उमेदवारांना मिळालेला रविवार आहे आणि त्यामुळे या रविवारचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न जे आहे ते उमेदवार करताना आपल्याला दिसून येत आहेत. nagpurचा जर विचार केला तर nagpur दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उमेदवार देवेंद्र फडणवीस यांच्या रोड शोला सुरुवात झालेली आहे. सकाळी दहाच्या सुमारास या रोड शोला सुरुवात झाली आणि त्यांचा जो दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे त्यामधील एकात्मता नगर असेल, जयताळा असेल, सोनेगाव असेल, या संपूर्ण परिसरामध्ये या रोड शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
हा रोड शो सुरू आहे आणि ठिकठिकाणी जे आहेत ते भाजपचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, समर्थक असतील, त्यांच्याकडनं वेगवेगळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात येत आहे, जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे.
हम्म.
आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि त्या माध्यमातून जो आहे ते सर्वच उमेदवार आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत आणि याच प्रकारे देवेंद्र फडणवीस देखील आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. निवडणुकीची आचारसंहिता सुरू झालेली होती.
हम्म.
नॉमिनेशन झाल्यानंतरचा हा देवेंद्र फडणवीस यांचा हा तिसरा रोड शो आहे. आज आपला इथील रोड शो आटपून देवेंद्र फडणवीस मग राज्यातील इतर महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी इतरत्र जाणार आहेत.
हम्म.
मात्र त्यापूर्वी आज हा जो रविवार आहे त्याचा पुरेपूर वापर करताना उमेदवार जसं दिसून येत आहेत त्याच प्रकारे देवेंद्र फडणवीस हे देखील आपल्या मतदारसंघात मतदारांपर्यंत पोहोचून मतं मागत आहेत आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांनाही विजयी करण्याचं आवाहन या माध्यमातून देवेंद्र फडणवीस करताना दिसून येत आहेत.
हम्म. हम्म.
गौरी,
हम्म. हम्म. हो, नक्की जितेंद्र. जितेंद्र, आपण पाहू शकतो हा देवेंद्र फडणवीस यांचा तिसरा रोड शो आहे. मात्र आपण कार्यकर्त्यांची गर्दी पाहू शकतो, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पदाधिकारी जमल्याचं पाहायला मिळत आहे. काय नेमका उत्साह पाहायला मिळतोय कार्यकर्त्यांचा?
कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील उपमुख्यमंत्री पद पदावर आहेत ते, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते म्हणून ते पदावर होते. त्यापूर्वी ते मुख्यमंत्री म्हणून पाच वर्षे राज्याचा कारभार सांभाळलेले आहेत आणि ते याच दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलेले होते. दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये गेली सलग तीन टर्म ते आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यांची ही चौथ्यांदा टर्म आहे आणि त्यांच्यासमोर जे आव्हान आहे ते प्रफुल्ल गुडदे यांचं आहे. प्रफुल्ल गुडदे हे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत काँग्रेसचे आणि इथून ते माजी नगरसेवक देखील राहिलेले आहेत. त्यामुळे येथील जो सामना आहे तो devendrafadnavis विरुद्ध प्रफुल्ल गुडदे असाच महत्त्वाचा म्हणावा लागेल. आता त्यामध्ये नेमकी बाजी कोण मारतं हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
हो.
मात्र त्यापूर्वी जो आपल्याला पूर्ण माहोल दिसत आहे तो पूर्ण इथे भाजपमय झालेल्याचं असं वातावरण दिसून येत आहे. स्थानिक भाजप कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा devendrafadnavis यांचे समर्थक असतील, हे सकाळपासूनच या रोड शोमध्ये सहभागी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात या रॅलीचं जे आयोजन करण्यात आलेलं होतं तेथे ठिकठिकाणी जे devendrafadnavis यांचं स्वागत करण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे या तिसऱ्या आणि अखेरच्या रोड शोच्या वेळी devendrafadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस या देखील या रोड शोमध्ये सहभागी झालेल्या आहेत.
हम्म, हम्म.
अमृता फडणवीस यांनी आपल्या माध्यमातून, स्त्रियांच्या माध्यमातून वेगवेगळे महिला मेळावे घेतलेले होते, महिलांना मतदान करण्याचं आवाहन केलेलं होतं आणि महिलांचा लाडका भाऊ देवा भाऊ देवा भाऊ या घोषणेसह ही संपूर्ण जी रॅली आहे ती सध्या सुरू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
हम्म.
गौरी.
हो, नक्कीच जितेंद्र, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.